मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
हल्ली शेतकरी राजाचा आधुनिक पद्धतीवर शेतीमध्ये कल दिसून येत आहे. कुरवलीच्या रोहित देशमुख या शेतकऱ्याने गेली 5 वर्ष झाली ड्रोनच्या माध्यमातून शेतशिवारावरती कीटकनाशक औषधाची फवारणी करीत आहेत. दिवसाचे काम 5 ते 10 मिनिटात कीटकनाशक औषधाची फवारणी करून हे ड्रोन मोकळं होत आहे. यामुळे पैसे आणि वेळेची चांगलीच बचत होतीये असं याचं म्हणणं आहे. पंजाब राज्यातील हे आधुनिक औषध फवारणी ड्रोनची कल्पना शेतकरी रोहित देशमुख यांच्या पक्की मनामध्ये बसल्यामुळे या ड्रोनचा प्रयोग स्वतःची शेती करीत बाहेरील शेतकऱ्यांची मागणी वाढल्याने त्यांनी खटाव तालुक्यात ड्रोनने शेतीमध्ये औषध फवारणी सुरू केली. द्राक्षे सोडून सगळ्या पिकांवर सध्या हे ड्रोन माध्यम फवारणीचे काम करीत आहे. ड्रोनच्या सहाय्याने फक्त 4 ते 5 मिनिटात पिकांवर 2 लिटरची औषध फवारणी करण्यात येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या डोक्याचा ताण कमी आणि पैशाची बचत होण्यास मदत होणार आहे. आता या अँग्री ड्रोनच्या सहाय्याने पिकांवर फवारणी करण्यासाठी 4 ते 5 मिनिटात एकरी 700 रुपये मोजावे लागणार आहेत. तसेच झटपट काम होणार आहे. शेतकऱ्यांची डोळ्याची पापणी लवते ना लवते तोपर्यंत हे ड्रोन फवारणी करून जाणार आहे. वेळ, काळ, मेहनत वाचत असल्याने भागातील शेतकरी समाधानी दिसून येतोय. पाहुयात मायभूमी न्यूज ग्राउंड रिपोर्ट.
नमस्कार मंडळी, आपण पाहताय मायभूमी न्यूज. आपण आता आलो आहोत चितळी, खटाव तालुक्यात चितळी येथे शेडगेवाडी शिवारात. तर इथे ऊसाच्या शिवारात ड्रोनने औषध फवारणी चालू होती. तर जाता जाता आपल्या निदर्शनात आल्यानंतर इथे शेतकरी ड्रोनने अगदी म्हणजे तासाचं काम अगदी 5 मिनटात असं या ड्रोनने औषधाची फवारणी काम करते. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल, सांगा, तुमची ओळख सांगा. ड्रोन तुमचा आहे ना?
हां, ड्रोन आमचा आहे.
बरं, किती वर्ष झाले हे करताय?
हे 5 वर्ष झाले आम्ही करतो.
बरं, काय फायदे तोटे शेतकऱ्यासाठी?
हां, शेतकरी
पहिलं औषध असे शेतकरी मारत होते, आता या आधुनिक तुम्ही ड्रोनने मारताय, काय म्हणजे नक्की फायदा आणि आता किती वेळ वाचतो आणि तोटा काय, फायदा काय?
जे काम तुम्हाला दिवसामध्ये होणार होतं ते आता 4 मिनिट ते 5 मिनिटात होते.
बरं.
त्यामुळे तुमची वेळेची खूप बचत होते.
हां
दुसरी गोष्ट, तुम्हाला म्हणजे होणार मानसिक किंवा इतर त्रास आहे तो होत नाही.
हां, बरं.
कष्ट कराय म्हणजे जे लागत होतं पहिलं दिवस दिवस ते आता तुम्ही 4 मिनिटात करून घेताय म्हणजे.
हां, अच्छा
हां, त्याच्यामुळे वेळेची बचत होते. दुसरी गोष्ट, तुम्ही बाकी गोष्टीवर लक्ष देऊ शकता शेतीमध्ये. त्यामुळे त्या वेळेचा सदुपयोग तुम्ही बाकी शेतीत करू शकता ना.
अच्छा. तुम्ही किती वर्ष झाले म्हटलं हे सुरू केलं?
आज 5 वर्ष झाले सुरू केले.
5 वर्ष. तुम्हाला हे कल्पना कशी सुचली?
कल्पना म्हणजे आपण बाहेर पंजाब वगैरे या ठिकाणी बघत होतो यूट्यूबवरती.
बरं.
हां, त्यातूनच आपल्याला कल्पना आली की आपण आपल्या इकडे केलं तर शेतकऱ्यांना बरीच मदत होईल त्यातून.
म्हणजे पंजाबमध्ये, पंजाबच्या यूट्यूबवरती तुम्ही बघत होता?
हां, तिकडच्या यूट्यूबवरती बघितल्यामुळे मला थोडीशी आयडिया आली.
हां, का तुम्ही पंजाबला जाऊन आला असं काय नाही ना?
नाही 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 गेलो.
पंजाबची यूट्यूब तुम्ही बघितली, ते माध्यम तुम्ही बघितलं, त्याच्यातून तुम्ही आयडिया घेतली.
हो, हे माध्यम बघितलं. हां,
म्हणजे तुम्हाला तुम्ही म्हणजे आता स्वतःची तुम्ही शेती किती करता?
स्वतःची 17 एकर शेती करतो आम्ही.
17 एकर.
हां,
अच्छा. तर 17 एकर म्हणजे तुम्ही गेले 5 वर्ष झालं हे ड्रोनचं तुम्ही सुरुवातीला तुम्ही स्वतः किती वर्ष झालं स्वतःच्या शेतीमध्ये काम करता ह्या ड्रोननी?
स्वतःच्या शेतीमध्ये जवळपास मी 2च महिने केलं, कारण नंतर शेतकऱ्यांची मागणी वाढायला लागली, कारण शेतीमधले रिझल्ट बदल बघून.
हां हां. शेतकऱ्यांची मागणी वाढली. हां
हां, त्यामुळे नंतर काय, नंतर तर कंटिन्यूच करतोय स्वतःच्या पण शेतीत, पण बाहेरचे पण भरपूर शेतकरी आहेत म्हणजे आमच्याशी निगडीत संलग्न असे.
हां हां. म्हणजे शेतकऱ्यांना तुम्ही एक सेवा देताय.
हो हो, सेवा दे.
बरं, आता तुम्हाला अगोदर ड्रोन नव्हतं त्यावेळी किती एकरी किती वेळ लागायचा म्हणजे औषध मारताना?
अहो, 1 एकर मारायला दिवस जात होता.
दिवस जात होता.
हां, तेच आता आम्ही 10 एकर स्वतःचं मारून दिवसात बाकी आणखीन 4-5 एकर मारतोय असं होते.
अच्छा.
हां
बरं, एकरी मारताना ते हे म्हणजे हे यंत्र नव्हतं त्यावेळी, तर म्हणजे औषध किती जायचं त्यावेळी?
हां, औषध 200 लिटर पाण्यामध्ये करायला लागायचं. त्यामुळे काय व्हायचं, सपोज एका दिवशी लाईट नाही तर ते औषध तसंच राहून जायचं की बाबा पाण्या वाचून औषध राहायचं.
हां. अच्छा.
आता तसं नाही आहे, म्हणजे 10 लिटरमध्ये 1 एकर होतोय, त्यामुळे पाण्याची पण बचत होते.
अच्छा.
बरं, त्यामागे लागणारा खर्च, वेळेचा अभाव.
बरं, आता ह्या यंत्राने एकरामध्ये किती औषध जाते?
यंत्राने सरासरी 200 लिटर पाण्याचं औषध लागतं.
200 लिटर पाण्याचं औषध.
हां, म्हणजे सरासरी 1 एकराला 1 एकराचंच औषध लागतं.
अच्छा.
फक्त ठराविक मॉलिक्युल आहेत ते कमी लागत आहे, त्यामुळे पैशाची पण बचत होते शेतकऱ्यांची.
अच्छा. अच्छा, वेळ जातो, वेळ वाचतोय आणि पैशाची बचत होते.
हां हां, जिथं 2,4-D 1 litre लागत होतं तिथं 800 मिली 700 मिली पण भरपूर होते.
अच्छा.
ग्लायसिलसारखे घटक तेही कमी लागत आहेत, त्यामुळे पैशाची बचत होते. बरं, उरलेल्या औषधात तुम्ही इतरत्र वापर करू शकता.
अच्छा. म्हणजे तुम्ही कुरोलीचे, नाव तुमचं?
रोहित गजानन देशमुख.
रोहित गजानन देशमुख.
हां,
गेली तुम्ही 5 वर्ष झाले हे सेवा देत आहे शेतकऱ्यांना शिवारात जाऊन औषध फवारणी कीटकनाशकाची ऊसावर. कशा कशावर तुम्ही औषध मारता? ऊस, अमुक तमुक?
ऊस मारतो म्हणजे एकंदरीत हे केलं तर फक्त द्राक्ष सोडून सगळ्या पिकावरती आम्ही फवारणी करतो.
द्राक्षे सोडून सगळ्या पिकावर तुम्ही फवारणी करताय.
हो, टोटल.
अच्छा.
बाकी ऑफ सीझनला म्हणाल तर आपल्या इकडे आंब्याच्या बागा असतात रत्नागिरीला वगैरे, तिकडं आम्ही जातो.
हां हां हां. बरं.
हां,
रत्नागिरीला सुद्धा तुम्ही जाता. अच्छा.
तेथील भरपूर शेतकरी आपल्याशी संलग्न आहेत म्हणजे, आणि जे की ड्रोननी फवारणी घेतात, हां, वर रिझल्ट पण चांगले आहेत त्यांना.
अच्छा. अच्छा.
तर आता आपण इथे ह्या शिवारातील शेतकऱ्याकडून जाणून घेणार आहोत. का तुम्ही ड्रोनच का मागवलं? काय त्याचे फायदे?
नाही, फायदा म्हणजे कसं होतं आहे, आपल्याला ऊसाचं जसं जसं पाण्यातनं आपण घटक देतो तसं त्याला वरणं पण दिलं पाहिजे.
हां.
आणि जी पंप घेऊन फिरते ती त्यांचं कसं वरपर्यंत आपल्याला म्हणजे ही होत नाही.
अच्छा. हां हां. हां.
त्याच्यामुळं ड्रोननं सर चांगलं आहे की आपलं वरणं एका जागेनं आपलं 5-6 मिनटात पण दिवसभराचं कार्य होऊन जातं.
अच्छा. हां.
आणि ते वरणं मारलेलं औषध पण ते पानाबिनाचं असतंय, ते त्याच्यावर लागून राहतंय.
अच्छा.
जसं जाडीचं असतंय, आपलं ऊस वाढीचं असतं, ते ही वरणं द्यायचे असतात काय काय घटक त्यांना, ते वरणं देऊ शकतो ना आपण.
हां. घटक, हां.
एकदा हाईट गेली तर हे खालनं जी मारतात शेतकरी पंप आपलं पाठीव घेऊन, त्याचा उपयोग होत नाही ना तिकडे.
हां हां. हां. अच्छा. हां.
मग आपल्याला हे ड्रोनचा उपयोग लय चांगला होतो तिकडे.
म्हणजे पंपानं मारलेलं वरती पानावर ह्याच्यावर औषध फवारणी होत नाही व्यवस्थित.
हां, नाही होत, व्यवस्थित होतच नाही.
त्यामुळे या या आधुनिक यंत्रामुळे ड्रोनने व्यवस्थित फवारणी होते असं तुम्हाला म्हणायचं आहे.
हो.
अच्छा. नाव काय तुमचं?
रणजित बापूराव शेडगे.
कुठलं शिवार आहे?
ही शेडगेवाडी.
शेडगेवाडी शिवार. अच्छा. मग आता किती मग तुम्ही ऊसावरती फवारणी केली ह्या यंत्राने?
या यंत्राने म्हणजे आमच्या प्रत्येक वर्षी 2-3 2-3 फवारणी होतच राहतात आमच्या.
प्रत्येक वर्षात 2 ते 3 फवारणी तुम्ही करता.
हो हो, 2-3 करतो.
अच्छा.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.